आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, गाय वासरूची मूर्ती जी आहे जर आपल्या घरामध्ये असेल तर ती आपण देवघरात ठेवलेली आहे का? देवघरात गाय वासरूची मूर्ती ठेवणं खरंच योग्य आहे का? मग जर ती योग्य असेल तर तिची दिशा कुठली, त्याचबरोबर देवघराशिवाय आपण ही मूर्ती कुठे श ठेवू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्या घरामध्ये योग्य जागा कुठली आहे गाय वासरूच्या मूर्तीसाठी हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. बरेच जण देवघरामध्येच दे गाय वासरूची मूर्ती ही ठेवत असतात, तर हे चुकीचं आहे की बरोबर आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर गाय वासरूची जी मूर्ती आहे तिची दिशा कुठली पाहिजे हे आपण बघणार आहोत. ही मूर्ती कशी पाहिजे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघा. तर गाय वासरूची मूर्ती घरामध्ये असणं हे खूप जास्त शुभकारक मानलं गेलेलं आहे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये गाईला खूप जास्त महत्त्व आहे. तेहतीस कोटी देव गायीमध्ये असतात आणि बघा, फक्त आपण गाईचं जर पूजन केलं तर आपल्याला सर्व देवांचं पूजन केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे बघा, गाई वासराची मूर्ती आपल्या घरामध्ये तुम्ही जरूर आणा. तुमच्या घरामध्ये ही मूर्ती नसेल जरी तरी देखील आपल्याला ही गाय वासरूची मूर्ती आवर्जून आणायची आहे. आपल्या घरामध्ये गाय वासरूची मूर्ती असल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते, सौभाग्य लाभतं, त्याचबरोबर घरामधल्या अनेक अडचणी दूर होतात, त्याचबरोबर कुटुंबामध्ये एकोपा निर्माण होतो, वात्सल्य, प्रेम भावना या गोष्टी त्या कुटुंबामध्ये राहतात. एक वातावरण आपल्या घरातलं सकारात्मक राहतं किंवा आपल्या घराला जे काही वाईट शक्ती असतात तर त्या दूर राहतात. त्यामुळे गाय वासरूची मूर्ती प्रत्येक घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही अगदी छोटीशी मूर्ती आणा तरीही चालेल, खूप मोठीच मूर्ती आणावी गाय वासराची असं देखील काहीही नाही. अगदी तुम्ही छोटीशी जी मूर्ती मिळते ती तुम्ही घेऊन येऊ शकता. धार्मिक साहित्याचं दुकान जिथे आहे त्या ठिकाणी गाय वासरूची मूर्ती तुम्हाला मिळून जाईल. यथाशक्ती तुम्ही कुठल्याही धातूची मूर्ती घेऊ शकता. तुम्ही एकतर पितळेची घेऊ शकता किंवा मग पंचधातूची घ्या, किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची देखील गाय वासरूची मूर्ती आणू शकता किंवा मातीच्या मूर्ती ज्या मिळतात गाय वासराच्या त्या देखील तुम्ही घरामध्ये आणू शकता. पण लक्षात ठेवा, ज्या फायबरच्या प्लास्टिकच्या मूर्त्या असतात गाय वासराच्या, जे आपण म्हणतो ना अनब्रेकेबल असतात. आपण मूर्ती घ्यायला गेलो तर अनेक वेळा आपल्याला दुकानदार सांगतात की ही अनब्रेकेबल आहे, ताई तुम्ही ही घेऊन जावा मूर्ती, ही खूप चांगली आहे, ही पडली तरी फुटत नाही. बघा, तशी फायबरची मूर्ती चुकूनही घरामध्ये आणू नका किंवा प्लास्टिकची मूर्ती आणू नका. तुम्हाला जर धातूची मूर्ती घ्यायची नसेल तर तुम्ही मातीची मूर्ती आणा, ती चालेल.
पण फायबर किंवा प्लास्टिक अशा प्रकारच्या मूर्त्या आपल्याला घरामध्ये आणायच्या नाहीत. कारण बघा, जेव्हा आपण फायबर किंवा प्लास्टिकची मूर्ती घरामध्ये आणतो तेव्हा कुठल्याच प्रकारचं देवत्व त्या मूर्तीमध्ये उतरत नाही. जर तुम्ही धातूची किंवा मातीची मूर्ती आणली तर बघा, आपल्या घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्या मूर्तीमध्ये एक प्रकारचा एक सकारात्मक ऊर्जा जी असते तर ती तयार होत असते. पण फायबर किंवा प्लास्टिकच्या मूर्तीमध्ये अशा प्रकारे कुठल्याच प्रकारची सकारात्मक कधीच तयार होत नाही. त्यामुळे आपल्याला कधीच प्लास्टिकची किंवा फायबरची मूर्ती आणायची नाही, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला कोणी गिफ्ट दिलेले असेल, भेट म्हणून दिलेली असेल गाय वासरूची मूर्ती, तर ती देखील तुम्ही पूजनामध्ये ठेवू शकता किंवा तिचं तुम्ही पूजन करू शकता, काहीही हरकत नाही. किंवा तुम्ही स्वतः तुमच्या पैशाने विकत आणली तरी देखील चालेल. गाय वासराची मूर्ती आणताना गाईचं तोंड जे आहे, मुख जे आहे ते डावीकडं असावं आणि वासराचं जे तोंड आहे ते उजवीकडं असावं. अशा पद्धतीची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. मूर्ती घेताना मूर्तीचा आकार चांगला असावा, सुबक अशी मूर्ती असावी, अशा पद्धतीने तुम्ही ती मूर्ती घ्या. गाय आणि वासरू जे आहे तिचं तर ते व्यवस्थित सुबक असावं, ठळक दिसावं, अशा पद्धतीने आपल्याला ही गाय वासराची मूर्ती घ्यायची आहे. तुम्ही पितळेची घ्या, पंचधातूची घ्या किंवा चांदीची घ्या किंवा मातीची घ्या, चालेल, काहीही हरकत नाही. आता कुठल्या दिवशी ही गाय वासरूची मूर्ती तुम्ही घरात आणू शकता, कुठल्याही शुभदिनी तुम्ही आणू शकता. आता गुढीपाडवा हा सण येत आहे, तर गुढीपाडव्यापासून बघा मराठी नवीन वर्ष सुरू होतं, तर अशा या शुभदिनी तुम्ही गायवासराची मूर्ती घरात आणून पूजन केलं तरी चालेल, जर तुमच्याकडे गायवासराची मूर्ती नसेल तर. किंवा कुठल्याही गुरुवारी किंवा मग शुक्रवारी तुम्ही गायवासराची मूर्ती घरामध्ये आणू शकता. आता बघा, देवघरामध्ये ही गायवासराची मूर्ती ठेवायची की नाही, तर बघा गायवासराची मूर्ती ज्यांच्याकडे आहे ते बरेच जण देवघरामध्ये तिचं पूजन करतात, गायवासरूच्या मूर्तीचं पूजन हे करत असतात. तर बघा, हे चूक आहे का बरोबर, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो. तर लक्षात घ्या, तुम्ही देवघरामध्ये देखील गायवासरूचं पूजन करू शकता, काहीही हरकत नाही. आणि त्याचबरोबर बघा, मी अजून एक जागा तुम्हाला सांगते की जिथे तुम्ही गाय वासराची मूर्ती अवश्य ठेवली पाहिजे, आणि ती जागा म्हणजे तुमची जी तुळस आहे त्यामध्ये तुम्ही एक छोटी का होईना पितळेची गाय वासराची मूर्ती आणा आणि ती तुम्ही तुमच्या तुळशीमध्ये अवश्य ठेवा. बघा, जेव्हा तुम्ही ही मूर्ती, गाय वासरूची मूर्ती तुमच्या तुळशीमध्ये ठेवाल तेव्हा खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. कुठल्याच प्रकारचा किंवा जे वाईट शक्ती असतात तर त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तुमच्या आयुष्यामध्ये जर आर्थिक अडचणी सुरू असतील तर या सगळ्या आर्थिक अडचणी या एका उपायामुळे दूर होतात. त्यामुळे तुम्ही गाय वासरूची मूर्ती अवश्य तुमच्या तुळशीमध्ये ठेवायची आहे. आणि लक्षात घ्या, रोज संध्याकाळी आपल्याला तुळशीसमोर म्हणजेच काय तर जिथे आपण गाय वासरूची मूर्ती पण ठेवणार आहोत तुळशीमध्ये, तर तिथे रोज संध्याकाळी दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. गुरुवारी तर करायचाच आहे तुळशीसमोर दिवा प्रज्वलित. बघा, हा उपाय केल्यामुळे, उपाय म्हणजे काही नाही, फक्त आपल्याला एक मूर्ती आणायची आहे गायवासरूची आणि ती ठेवायची आहे तुळशीमध्ये. दररोज पूजा केल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण करायचं आणि तेव्हाच आपल्याला तिथल्या गायवासरूला पण पाणी अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय तर तुम्ही आता तुळशीमध्ये मूर्ती ठेवलेली आहे गायवासराची, तर जेव्हा तुम्ही तुळशीला स्वच्छ पाणी अर्पण कराल तेव्हा गायवासराला पण देखील आपल्याला पाणी जे आहे ते अर्पण करायचे. आणि हळद कुंकू जे आहे ते तुळशीबरोबरच गाईला वासराला देखील आपल्याला लावायचं आहे. काही दिवसांमध्ये तुम्हाला खूप चांगला फरक जाणवेल. पैशाच्या अनेक अडचणी यामुळे दूर होतात. त्यामुळे अवश्य तुम्ही गायवासराची जी मूर्ती आहे ती तुळशीमध्ये ठेवायला सुरू करा. बघा, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते, कधीच माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जात नाही. त्यामुळे आपल्याला गाय वासराची मूर्ती अवश्य तुळशीत ठेवायची आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की ताई, आम्ही गाय वासरूची मूर्ती तर देवघरात ठेवलेली आहे, मग आता काय करायचं, कारण आम्हाला आता तुळशीमध्ये पण ठेवायची आहे गायवासराची मूर्ती. तर बघा, तुम्ही दुसरी गायवासराची मूर्ती विकत आणू शकता. एका घरामध्ये तुम्ही दोन गायवासराच्या मूर्ती ठेवू शकता. एक तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तिचं पूजन करू शकता आणि दुसरी जी मूर्ती आहे तर ती तुम्ही तुळशीमध्ये ठेवू शकता, काहीही हरकत नाही. फक्त डबल डबल मूर्त्या आपल्याला देवघरातच पूजायच्या नाही आहेत. म्हणजे तुम्ही दोन गायवासराच्या मूर्त्या घेतलेल्या आहेत आणि त्या दोन्ही तुम्ही देवघरात ठेवलेल्या आहेत, हे चुकीचं आहे. पण बघा, तुम्ही एक मूर्ती ठेवलेली आहे देवघरामध्ये आणि तुम्हाला तुळशीमध्ये पण ठेवायची आहे, त्यासाठी तुम्ही दुसरी मूर्ती नक्कीच खरेदी करू शकता आणि तुम्ही एखाद्या शुभ दिनी ती अवश्य तुमच्या तुळशीमध्ये ठेवा.
शुभ दिनी म्हणा किंवा गुरुवारी तुम्ही गाय वासराला किंवा मग तुळशीला तिथे एखादं पिवळं फूल ठेवलं तरीही चालेल. बघा, असा हा साधा सोपा उपाय आहे. उपाय म्हणजे काय, फक्त गायवासराची मूर्ती जी आहे ती आपल्याला तुळशीमध्ये ठेवायची आहे. आणि गाय वासराची मूर्ती ठेवण्याची योग्य दिशा आहे ते म्हणजे उत्तर दिशा किंवा मग पूर्व दिशा. या दोन दिशेंना तुम्ही गाईचं तोंड येईल अशा पद्धतीने मूर्ती ठेवू शकता. आणि देवघरामध्ये जर तुम्हाला गाय वासरूची मूर्ती ठेवायची असेल तर तुम्ही खालच्या पायरीवर ती देवघ देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती जी आहे तर ती ठेवू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती समजेल.